करूया. नमस्कार मयूर सर.
नमस्कार सर.
सो मयूर सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही अ, या बिझनेसमध्ये येण्याआधी थोडंसं तुमच्याबद्दल व्यक्तिशः सांगा की तुमचं शिक्षण काय झालंय, अ, तुम्ही कशा पद्धतीने या व्यवसायामध्ये आलात आणि खास करून तुम्ही कारचाच व्यवसाय का निवडला?
येस, बेसिकली कसं आहे माहिती आहे सर, माझं अ, शिक्षण डिप्लोमा मेकॅनिकल झालेलं आहे. ज्यावेळेस मी डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं होतं ना, त्यावेळेस ते मला ऑटोमोबाईल डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं होतं. मी ऑटोमोबाईल डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं, बट माझ्या वडिलांनी तिथे जाऊन परस्पर चेंज केलं आणि डिप्लोमा मेकॅनिकलला ॲडमिशन घेतलं. तो सगळ्यात माझ्यासाठी थोडा अ, आवडीचं नव्हतं ते, बट तरी पण मी डिप्लोमा मेकॅनिकल पूर्ण केला आणि ह्या इंडस्ट्रीमध्येच आलो, because माझं पॅशनच ह्या इंडस्ट्रीमधलं होतं. ऑटोमोबाईल रिलेटेड काम करणं हे माझं पॅशन होतं. आणि त्यातल्या त्यात खास मला लहानपणापासून आहे ना एक डिटेलिंगची जास्त आवड होती. कार detailing एक सेगमेंट आपण थोड्या वेळाने त्याच्यावरती अ, चर्चा करू, डिस्कस.
ओके.
बट डिटेलिंगमध्ये मला जास्त आवड होती आणि मी बरोबर ह्या फील्डमध्ये माझ्या पॅशन बरोबर मी जोडलं गेलेलो आहे.
हम्म हम्म हम्म. ओके.
आणि नंतर डिप्लोमा झाल्यानंतर मी काही दिवस अ, मारुती डीलरशिपमध्ये पण जॉब केला, महिंद्रा डीलरशिपमध्ये नगरला पण काही दिवस जॉब केला.
क्या बात है.
बट मला एक बिझनेस करायचं हे तर माझ्या लहानपणापासून स्वप्न होतं. मला इतकं काही कळत नव्हतं, पण त्यावेळेस मला असं वाटायचं की माझी कंपनी असावी, मला माझी कंपनी चालू करायची, असं एक त्यावेळेसचं स्वप्न होतं. पण बेसिकली बॅकग्राऊंड काही नव्हतं आणि त्यातल्या त्यात कशी कंपनी चालू करायची का छोट्यापासून चालू करायची हे काहीच माहीत नव्हतं. मग नंतर जॉब केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होत गेल्या. नंतर मी दोन हजार अठराच्या लास्टला कार स्पा चालू केलं. ॲक्च्युली बेसिक कार वॉशिंग चालू केलं होतं मी.
ओके.
कार वॉशिंग चालू केल्यानंतर मग त्याच्यातून हळूहळू ग्रो होत मी ऑटोफॉर्म या नामांकित कंपनीची फ्रँचायझी घेतली कार सीट कव्हरची दोन हजार वीसला.
क्या बात है.
दोन हजार वीसला जानेवारीमध्ये फ्रँचायझी घेतली आणि मार्च दोन हजार वीसला कोविड लागला.
ओके.
कोविड आल्यानंतर एक सहा आठ महिने माझ्याकडे म्हणजे ॲक्च्युली काहीच नव्हतं, सगळं लोन घेऊन चालू केलं होतं.
हम्म हम्म हम्म.
एकदम डिप्रेशनमध्ये गेलो किंवा आता खर्च कसा काढायचा त्या महिन्यातला, इथून प्रश्न चालू झाले होते माझे.
हम्म.
बट त्यावेळेस मला खूप काही वेळ मिळाला जो घरी मी अभ्यास करू शकलो. अ, काम कसं करायचं, बिझनेसेस चालतात कसे, टीम कशी हँडल करायची, प्रोसेस काय, सिस्टम काय, या गोष्टी मी बऱ्यापैकी शिकलो. नंतर मग पिकअप घेतला मी माझ्या बिझनेसमध्ये आणि त्यावेळेस मला ऑटोफॉर्म कंपनीचा फास्टेस्ट ग्रोईंग अवॉर्ड पण मिळाला होता खास दोन हजार वीस सालीच.
क्या बात है.
नंतर मग जसं कंपनी चालू करायचं स्वप्न ते स्वप्न होतं, म्हणून माझं असं मी फायनल केलं की आता महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कार केअर युनिट आपण संगमनेरमध्ये चालू केलं पाहिजे. हळूहळू आम्ही एक एका बिझनेसमध्ये एंट्री करत गेलो. आधी सीट कवर, नंतर ॲक्सेसरीज, नंतर इलेक्ट्रॉनिक सेगमेंट आता जस्ट आम्ही चालू करतोय. नंतर आम्ही डेंटिंग पेंटिंगच्या व्यवसायामध्ये आत्ता येतोय. आणि परत मी जो सगळ्यात पहिल्यांदा बिझनेस चालू केला तर कार वॉशिंग, आता तोही आम्ही परत चालू केला आहे. बावीस हजार स्क्वेअर फीटमध्ये संगमनेरमध्ये आपलं आता कार केअर युनिट आहे sir.
क्या बात है. Very nice, very nice.